वंजार देव, गोधनी चढा. आणि आपल्या संस्कृतीत आपल्याला जे जीवन जगण्याचे साहित्य आहे ते सर्व या ठिकाणी बघायला मिळेल. नांगर आहेत, वाघीर आहे, कणगी आहे, सूप आहे, टोपला आहे, चुले आहेत, सर्व बघायला मिळेल. यात तर आपला आदिवासी संस्कृती याच साहित्याच्या जोरावर, या साहित्याच्या जीवनावर आपण जीवन जगतोय, जातं आहे. आणि खास इकडे कोंबडी लालायला काय म्हणतात त्याला, ते पण आहे, उखल आहे, मुसल आहे. आणि खास आता आपल्याला बघायला भेटेल या ठिकाणी खल्याचा देव कशा पद्धतीने केला जातो. हे उडवी, आपण जे कोहल देव सांगू त्या भाताची उडवी आहेत, ही रास आहे. बाबा या ठिकाणी आपली पूजा करत आहे खल्याच्या देवाची. भाताची रास मांडलेला आहे, कोहला आहे, मुला आहे, कोथिंबीर आहे. आपला जेव्हा पण खल्याचा देव केला जातो तेव्हा आपण 6 ते 7 महिने आपण कुठलाही नवीन भाजीपाला खात नसतो आणि खल्याचा देव झाल्यानंतर आपण तो नवीन भाजीपाल्याला खायला सुरुवात करतो. तर या ठिकाणी तुम्हाला मुला दिसल, कोथिंबीर दिसल ना, कांद्याचे ऊल दिसल, ऊस दिसल, सगळं आपल्याला या ठिकाणी आपली संस्कृती काय आहे ती दाखवण्याचा प्रयत्न आपल्या आदिवासी वारली समाजाच्या या संमेलनातून होत आहे. आणि हीच तर आपली खरी संस्कृती आहे. तर आम्ही एकदा बघा आणि ही जगा आणि याच्यातून आनंद घ्या. मोठे बा इथं देव करत आहे. त्याच्यानंतर आपले देवाला धार पाडली जाय. आपले एक सायंटिस्ट होता, त्यांनी सायंटिस्ट लोकांनी बघा खजरी, खजरीवर लावलाय मटका. या शोध कोणी लावेला होता? आपलेच आदिवासी समाजाने लावलेला आहे. याच्यातून एक वेगळीच नशा येते, पण एक ओळख आहे की खजरीवर कोणाला नाही ना चढताय. हा, बैलगाडी आपल्याला नांगायला भेटेल. आपला पहिले म्हणजे प्रवासाचं साधन बैलगाडी. जरा ढोली डान्सवाले काका आहेत आपल्याकडे. आपल्या गुजरातमध्ये पाहायला गेला तर हे ढोली नाच आहे, तर नक्की बघायला भेटतं.
त्याच्यानंतर आपले कुलदेव, कुलदेवा या ठिकाणी आणलेला आहे. कुलदेवाला देवा लावला गेलेला आहे. हळूहळू या ठिकाणी गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे.